गणपती बाप्पा अजून रेडी होत आहेत, पूर्णपणे रेडीसुद्धा झालेत ना. सो ना त्यांचे फोटो वगैरे इथे काढू नका आणि खरोखर काढू नका। मी सुद्धा पूर्ण प्रयत्न करेन की ह्या व्हिडिओमध्ये ज्या मूर्ती कंप्लीट झाल्या आहेत, जेणेकरून त्यांचे फेस, धोतर तेवढंच मी टाकायचा प्रयत्न करेन, कारण की ते खरंच चुकीचं आहेत, खूप चुकीच्या गोष्टी आहेत, टाकू नका। येता येता मी सिद्धिविनायक बाप्पाच्या दर्शनाला गेलो होतो, तर तिथून मी हे आणलंय। तर मी हे बाप्पाच्या चरणावरती ठेवतोय। गणपती बाप्पा मोरया। आणि ह्या वर्षी बाप्पा लवकर या। आपण इथे आलो आहोत, हा इथे एंट्री गेट आहे। तर इथे तुम्ही सगळे बघू शकता, इथे ना म्हणजे ज्या ज्या गणपती बाप्पांचा आगमन सोहळा आहे तर त्यांच्या सगळ्यांचे इथे बॅनर वगैरे लावलेले आहेत। सो आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया, खूप मजा मस्ती सुद्धा घेऊया, आनंद लुटूया पूर्ण या वर्कशॉपचा। हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर अगदी दीड महिन्यानंतर मी करण आज पुन्हा एकदा तुमचं थेट मुंबईतून स्वागत करतोय आपल्या safarkoknatli या यूट्यूब चॅनलवरती। मित्रांनो, दीड महिन्यानंतर भेटतोय, त्याच्यासाठी सॉरी, कारण की मुंबईला आल्यानंतर खरंच टाईम मिळत नाही व्हिडिओ करायला। पण आता पावसा पावसाळा सुद्धा सुरू झाला, खूप जोरदार पाऊस पडतोय कोकणात आणि मुंबईला सुद्धा। बाहेर पडताना छत्री कॅरी करा। न्यूज चॅनल नाही आहे आपलं, ब्लॉगिंगचं चॅनल आहे। तर हे सांगायचं होतं की आता गणपती बाप्पाचा सीझन चालू झालेला आहे आणि मुंबईतला सगळ्यात मोठा वर्कशॉप परेलचा। तर आज आपण चाललोय परेल वर्कशॉपला भेट द्यायला। गणसंकुलन आणि कलागंध असे दोन वर्कशॉप आहेत। तर आता आपण चाललोय कलागंध वर्कशॉपला भेट द्यायला। इथे खूप मोठ्यात मोठ्या हायेस्ट गणपती बाप्पांच्या मूर्ती बनतात, ते कशा बनतात ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे, पण ते आतमध्ये जाऊन बघायचं आहे। तर आपण जाऊया। त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे बाहेर बॅनर वगैरे लावले, जे की आपल्याला गणपती बाप्पांचा आगमन सोहळा कधी आहे ते सुद्धा बघायला मिळणार आहे, पण ते सुद्धा आपल्याला आतमध्ये जाऊनच बघायचं आहे। तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत यावं आणि हा गणपती बाप्पा कसे बनतात, कसे घडतात, त्यांना बनवण्याची काय प्रक्रिया असते याचा सुद्धा तुम्ही आनंद लुटावा। यासाठी मी हा व्हिडिओ खास बनवत आहे तुमच्यासाठी। तर चला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा व्हिडिओ एन्जॉय करा आणि चला बघूया आता आतमध्ये जाऊया आणि वर्कशॉपला भेट देऊया। Let's go. आपण इथे आलो आहोत, हा इथे एंट्री गेट आहे। तर इथे तुम्ही सगळे बघू शकता, इथे ना म्हणजे ज्या ज्या गणपती बाप्पांचा आगमन सोहळा आहे तर त्यांच्या सगळ्यांचे इथे बॅनर वगैरे लावलेले आहेत। सो आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया, खूप मजा मस्ती सुद्धा घेऊया, आनंद लुटूया पूर्ण या वर्कशॉपचा। तर या साईडला सुद्धा बघा बॅनर वगैरे सगळे लावलेत, काय काय कॉम्पिटिशन सुद्धा आहे, तर तुम्ही तिथे त्याच्यामध्ये भाग सुद्धा घेऊ शकता। तर चला आता आपण आतमध्ये जाऊया, let's go. तर गायज इथे समोर बघू शकता कलागंध आर्ट्स। तर आता आपण आतमध्ये एंट्री करूया आणि बघूया पुढे आपल्याला काय काय बघायला मिळतं। तर गायज या साईडला तुम्ही बघू शकता इथे ना छोटंसं असं ईश्वर आर्ट्स म्हणून आहे। तर इथे व्हॉट्सअप नंबर वगैरे सगळा दिलेला आहे। तुम्हाला आतमध्ये जर मूर्त्या हव्या असतील रेडीमेड तर इथे तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या मस्त गणपती बाप्पांच्या गोलूमोलू मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतील। तर इथे आपण नंतर जाऊया, आधी आपण पुढे एक्सप्लोअर करूया, let's go. तर इथे ना हे असं हे सगळ्या गोष्टी यूज करून बाप्पाला बनवलं जातं, जसं की किशी, माती वगैरे सगळं। तर इकडे असे गणपती बाप्पा तुम्हाला बघायला मिळणारच आहेत। अजून पुढे आपल्याला जायचं आहे, तर चला एकाच ठिकाणी राहून आपल्याला चालायचं नाही, तर आपल्याला अजून खूप एक्सप्लोअर करायचं आहे। तर तुम्ही माझ्यासोबत राहिलात तर तुम्हाला बघायला मिळेल, कारण की मी तरी फर्स्ट टाइम आलोय।
एक एक
मी सिद्धिविनायक बाप्पाच्या दर्शनाला गेलो होतो, तर तिथून मी हे आणलंय। तर मी हे बाप्पाच्या चरणावरती ठेवतोय। गणपती बाप्पा मोरया। आणि ह्या वर्षी बाप्पा लवकर या, खूप आतुरता झाली आम्हाला तुमची येण्याची। तर ते खूप मोठ्या मोठ्या मूर्ती बनतात बघा।
पण इथे ना खूप महत्त्वाचं आणि खूप इम्पॉर्टंट असं दिलं आहे की इथे गणपती बाप्पा अजून रेडी होत आहेत, पूर्णपणे रेडीसुद्धा झालेत ना. सो ना त्यांचे फोटो वगैरे इथे काढू नका आणि खरोखर काढू नका। मी सुद्धा पूर्ण प्रयत्न करेन की ह्या व्हिडिओमध्ये ज्या मूर्ती कंप्लीट झाल्या आहेत, जेणेकरून त्यांचे फेस, धोतर तेवढंच मी टाकायचा प्रयत्न करेन, कारण की ते खरंच चुकीचं आहेत, खूप चुकीच्या गोष्टी आहेत, टाकू नका। तर इथे व्हिडिओसुद्धा करायला अलाउड तसं नाही आहे। सो बघा, तुम्हीसुद्धा आलात तर फक्त गणपती बाप्पाचा फेस घ्या किंवा रेडी झालेल्या मूर्ती घ्या, खूप छान असा व्हिडिओ होऊ शकतो। आता आपण ईश्वर आर्ट्समध्ये आलेलो आहोत आणि खूप सुंदर आणि छान मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळतील। एकदम म्हणजे असं म्हणतात ना की लक्ष वेधून घेतात अशा मूर्ती आहेत। खूप म्हणजे खूप व्हरायटीज, कलर, पॅटर्न तुम्हाला सगळं मिळून जाईल। इथे धोतर सुद्धा नेसवून मिळेल बघा, आणि डायमंड वर्क तर खूपच छान आहे, बघू शकता। इथे सगळं बघा आणि मगच घ्या, कारण की बघा समोरासमोर तर वाव, ही तर बाबा किती मस्त क्यूट क्यूट बाप्पा क्यूट। तर असे इथे खूप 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 सारे बाप्पा आहेत, तुम्हाला ज्या जसे हवेत तसे आहेत बघा। Wow wow wow, it's so beautiful. तर ही कृष्ण कृष्णरूपी दिसते, खूपच छान। एक मूर्ती बघा, हिच्यावर पूर्ण वेल्वेटचं काम केलंय, धोतर आणि शेला पूर्ण वेल्वेट आहे। त्याच्यानंतर डायमंड वर्क सुद्धा खूप छान केलंय आणि खूप मस्त बैठक आहे बघा। विठ्ठल रूप सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल, इथे माऊली वगैरे दिले, खूप छान कलर वर्क, डायमंड वर्क सगळं एकदम बेस्ट आहे। त्याच्यानंतर सिद्धिविनायक जिथे आता आपण गेलो होतो तिथे सुद्धा मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळेल। त्याच्यानंतर सगळ्यांचे लाडके बाप्पा लालबागचा राजा, तो सुद्धा इथे तुम्हाला छोट्या रूपामध्ये बघायला मिळेल, खूपच छान आहे। वाव, इथे मोरावर आहे कृष्णा।
नाही ना, उद्या सकाळी लक्षात काय काय नाही नाही, मी सकाळपासून जरा गडबडीत होतो म्हणून नंतर बोललो, नंतर करतो म्हणलं. आता पण कसं म्हणलं आता.
अशा रीतीने कलागंध आर्ट आपण पूर्ण एक्सप्लोर केलेला आहे। खूप महत्त्वाचं म्हणजे न्यूड गणपती बाप्पांचे व्हिडिओ फोटोज काढायचे नाही आहेत, आपण सुद्धा पूर्ण प्रयत्न करू। आता तर खरी इथून सुरुवात झालेली आहे, आता गणपती बाप्पांचं आगमन, त्याच्यानंतर आता आपण चालूच करूया। हा गणपती बाप्पाचा पार्ट वन समजा आणि इथून आपल्या गणपती बाप्पांच्या व्हिडिओला सुरुवात करूया। या व्हिडिओला सपोर्ट केला तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला धमाल मस्ती आनंद करूनच देईन। तर चला व्हिडिओचा एंड करूया आणि आगमनाच्या तारखा तुम्ही नक्की बघून घ्या, आपल्याला यायचं आहे। फायनली आपलं कलागंध वर्कशॉप परेलचा पूर्ण एक्सप्लोअर करून झालंय। पूर्ण करता आलं नाही कारण की इम्पॉर्टंट गोष्ट होती की गणपती बाप्पाचे जे काम चालू होतं त्याचे व्हिडिओ आणि फोटो काढायला अलाउड नव्हतं, ते बरोबरच आहे। तर आपण सुद्धा तेच करणार आहोत, मोस्टली कमीत कमी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार आहोत। ज्या डेट दिल्या त्या डेटला आपल्याला आगमनाला सुद्धा यायचं आहे। त्याच्यानंतर अजून एक मोठं वर्कशॉप आहे ते म्हणजे गणसंकुल, तिथे सुद्धा आपण लवकरच जाणार आहे। हा पार्ट वन होता, अजून पुढचे असे भरपूर पार्ट येणार आहेत, तुम्हाला बघायला आवडेलच। माझ्यासोबत फक्त safarkoknatli यूट्यूब चॅनलवरती तुम्ही कायम राहा, तुम्हाला खूप आनंद आणि मजा करून द्यायचं काम माझं आहे। तर आजचा इथला आपला एक्सप्लोरिंग संपलेला आहे। तर पूर्ण करता आलं नाही कारण की काय काय क्लिप मी ॲड करेनच आणि रील्स सुद्धा टाकायच्याच आहेत आपल्याला। तर बघा अजून आपल्याला कारखाने वगैरे सगळे एक्सप्लोर करायचं आहे। परेलचा खूप मोठा वर्कशॉप होता हा, म्हणजे मुंबईचे मोठे मोठे गणपती इथूनच बाहेर पडतात। तर अजून बरोबर बाप्पाला यायला एकोणचाळीस दिवस आहेत। प्रयत्न करेन की एकोणचाळीसच्या एकोणचाळीस व्हिडिओ यावेत, बघू प्रयत्न करेन म्हटलंय, पंचवीस तरी टाकणार आहे हे कन्फर्म आहे। तर जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। आणि safarkoknatli यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच जाऊन बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल। भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि बोलत राहा गणपती बाप्पा मोरया।